आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या बरोबर आहेत डॉक्टर रुपेश पाटकर, मनोविकार तज्ज्ञ आहेत. काही मुद्द्याच्या बाबतीमध्ये आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूयात. तर डॉक्टर साहेब, मला सांगा की मानसिक आरोग्याची संकल्पना म्हणजे नेमकं काय, मानसिक आरोग्य म्हणजे काय सांगतील?
सर्वसाधारणपणे प्रत्येक माणसाला मन असतं, भावना अनुभवायला येतात, आपण विचार करतो, आपलं वर्तन ठरतं. तर भावना, विचार आणि वर्तन ह्याच्यामधला बॅलन्स केला किंवा एका मर्यादेपलीकडे त्या जायला लागल्या की आपण भावनिक आरोग्य हे धोक्यात आलं असं म्हणतो. ज्यावेळी ह्या तिन्ही गोष्टी एका नियोजित ह्याच्याप्रमाणे चालत असतात, म्हणजे आपल्या भावना आपल्या नियंत्रणात असतात, आपले विचार आपल्या नियंत्रणात असतात, ते सकारात्मक असतात आणि जीवन आपण रसरसून त्याचा आनंद घेत असतो, तेव्हा आपलं मानसिक आरोग्य हे ठीक आहे.
तर मानसिक आरोग्य स्वस्थ आहे हे कशावरून आपण समजू शकतो?
मी जसं मगाशी म्हणालो की तुमच्या विचार, तुमच्या भावना आणि तुमचं वर्तन हे कसं आहे ह्याच्यावरती आपण मानसिक आरोग्याची व्याख्या करतो. काय असतं की आपल्याला सगळ्यांनाच कधी ना कधीतरी टेन्शन येतं, सगळ्यांनाच कधी ना कधीतरी मनात निगेटिव्ह विचार येतात. पण असे आले किंवा असं इमोशन्स आपल्या बदलल्या म्हणजे आपलं मानसिक आरोग्य धोक्यात आलं असं नाही. जेव्हा ह्या इमोशन्स इतक्या तीव्र होतात की ज्यावेळी त्या आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये, आपल्या शालेय जीवनामध्ये, आपल्या कामाच्या जे ठिकाणी हस्तक्षेप करायला लागल्या की त्याला आपण आजार म्हणायला लागतो. किंवा निराशा, एरवी आपण काहीतरी गमावलं की आपल्याला निराशा येते, पण तो आजार नव्हे. पण हीच निराशा जर 15 दिवस टिकली, म्हणजे 2 आठवड्यापेक्षा जास्त दिवस टिकली, तर मात्र आपण त्याला आजार म्हणायला लागतो. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या जीवनामध्ये डिस्टर्ब करणाऱ्या असतात त्या आपल्याला स्वतःला सेल्फ काउन्सिलिंग करून, काही मेडिटेशन, रिलॅक्सेशन सारख्या मेथड वापरून आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो. पण जिथं आजार असतात, म्हणजे जिथं भावनिक गोष्टींचे आजार होतात, म्हणजे जिथं चिंतेचा आजार असेल, निराशेचा आजार असेल किंवा एखाद्या माणसाला तीव्र आजार असतील, म्हणजे जिथं भास होतो, भ्रम होतात, अशा प्रकारचे आजार असतील, तर अशा वेळी आपल्याला औषधोपचारांची गरज असते आणि हे औषधोपचार डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्याला घ्यावे लागतात, नियमितपणे घ्यावे लागतात आणि काही पेशंटच्या बाबतीत ते दीर्घकाळ घ्यावे लागतात.
मानसिक आरोग्य बिघडत चाललेलं आहे हे स्वतः व्यक्तीला किंवा त्यांच्या घरच्यांना, ते आजूबाजूला जे मित्र परिवार आहेत, तर यांना कशी जाणीव होऊ शकते की यांचं जरा मानसिक आरोग्य थोडं बिघडत चाललेलं आहे पण कुठल्या ना कुठल्या कारणाने, तर हे त्यांना कसं समजू शकतं?
मानसिक आरोग्य आणि मानसिक आजार असं ज्यावेळी आपण म्हणतो तेव्हा ती एक गोष्ट नाही, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. आपण साधा विचार केला तर आपल्याला वाटणारी चिंता, निराशा ह्या साध्या गोष्टी आपल्याला कळतात, आणि यांना जेव्हा आजार म्हणजे ह्या चिंतेचा आजार किंवा निराशेचा आजार होतो तेव्हा पेशंटला स्वतःला कळतं की आपल्याला निराश वाटायला लागलंय, उदास वाटायला लागलंय, आपल्याला आपली चिंता आपल्या कंट्रोलच्या पलीकडे जायला लागली आहे. तर इथं पेशंटला कळतं, त्याची चिडचिड व्हायला लागते, त्याला थकवा वाटायला लागतो, त्याला शारीरिक काही लक्षणं, डोकेदुखी होते, बॅकएक होतं, झोप डिस्टर्ब होते, भूक कमी झाल्यासारखी वाटते, या लक्षणांच्या रूपातून ते जाणवतं. आणि आपण आजारांचे सर्वसाधारणपणे दोन भाग मोठ्या प्रमाणात करतो, ज्याच्यामध्ये एका प्रकारच्या आजारामध्ये पेशंटला कळतं की आपल्याला आजार झाला. जसं मी म्हटलं की एन्झायटीमध्ये, चिंतेमध्ये, निराशेमध्ये माणसाला कळतं की आपल्याला आजार झालाय. पण काही आजार असे असतात ज्याच्यामध्ये भास होतात, भ्रम होतात. पण ज्याला भास आणि भ्रम होतात त्याला मात्र ते खरंच वाटत असतं. त्यामुळे त्याला स्वतःला वाटत नाही की आपल्याला आजार झालाय, पण त्याच्या नातेवाईकांच्या लक्षात येत आहे की त्याच्या वागणुकीमध्ये फरक पडलाय, वर्तनात फरक पडलाय, एकटाच पुटपुटत बसतोय, एकटाच हातवारे करतोय, कारण नसताना चिडचिड होते, संशय घेतोय, कोणीतरी आपल्या विरोधी आहे असं सांगायला लागतंय. अशी जेव्हा लक्षणं दिसायला लागतात तेव्हा आपल्याला समजायला पाहिजे की ह्याला मानसिक आजार असण्याची शक्यता आहे. आणि हे कळणं याच्यासाठी आवश्यक आहे की याच्यावरती प्रभावी उपचार आहेत. त्यामुळे उपचार करून घेऊन ह्या गोष्टी नियंत्रणात येऊ शकतात. म्हणजे ज्याला भास होतात त्याचे भास सुद्धा औषधोपचाराने कमी होतात. ज्याला भ्रम होतो, कोणीतरी आपल्या विरोधी आहे, आपली बायको आपल्याबरोबर फेथफुल नाही आहे असं ज्याला वाटायला लागतं, त्याचा भ्रम सुद्धा औषधोपचाराने कंट्रोलमध्ये येतो. फक्त त्याच्यासाठी आवश्यक असतं की नातेवाईकांनी हे ओळखणं आणि त्या रुग्णाला डॉक्टरकडे घेऊन जाणं आणि डॉक्टरनी दिलेली जी औषधं आहेत ती नियमितपणे डॉक्टर सांगतात तोपर्यंत चालू ठेवणं.
साधारणपणे आजच्या युगामध्ये विद्यार्थी आहेत, नोकरदार युवक आहेत आणि व्यवसायामध्ये पण युवक आहेत आणि काही वयाच्या काही टप्पे आहेत. तर हल्लीच्या काळामध्ये अशाही काही घटना घडतात की छोट्या छोट्या कारणामुळं लोक आत्महत्येपर्यंत पण जातात. तर <clears throat> आणि ताणतणाव ही वाढलेला आहे, मग तो शालेय जीवनामध्ये असन, नोकरीच्या व्यवसायात असन किंवा मग जे इतर व्यवसाय आहेत यामध्ये पण असन, तर यामध्येही मानसिक ताणतणाव वाढत चाललेला आहे. तर या ताणतणावामधून त्या त्या व्यक्तीने कसं बाहेर पडता येऊ शकतं?
तुम्ही दोन प्रश्न मला विचारलेत. एक म्हणजे आत्ताच्या काळामध्ये, म्हणजे सध्या आपण ज्या समाज व्यवस्थेमध्ये राहतो आहोत की जिथे अनपेक्षित गोष्टी घडतायत आणि आपली नोकरी असेल, आपल्या कामाचं ठिकाण असेल, आपलं नेहमीचं बजेट असेल की ज्याच्यावरती अस्थिरता आहे, म्हणजे नक्की काय उद्या घडेल हे वाटत नाही आणि त्यामुळे आपण वल्नरेबल झालेले आहोत, ज्यामुळे आपल्याला टेन्शन येण्याची प्रवृत्ती वाढायला लागलेली आहे. म्हणजे हेच जर 50 वर्षापूर्वीचं जीवन बघितलं तर 50 वर्षापूर्वी लोकांच्याकडे वंचितता होती, म्हणजे जेवण हातातोंडाची मिळवणी करणं कठीण होतं, पण अशा काळामध्ये ताण पण कमी होत आहे. म्हणजे हे गमतीशीर गोष्ट आहे की सुखसाधनांची रेलचेल झाल्यानंतर खरं तर ताण कमी व्हायला पाहिजे होते, पण तसं झालेलं नाहीये. आताच्या जीवनामध्ये आपल्या ताण वाढलेले आहे. एक अभ्यास असं सांगतो की आपण जनरल पॉप्युलेशनमध्ये गेलो, आपण आता समजा एक बस स्टँडवरती गेलो आणि तिकडच्या 100 माणसांच्या आपण मुलाखती घेतल्या तर आपल्याला असं आढळेल की त्याच्यापैकी 10 माणसं म्हणजे 10% लोक यांना कॉमन मेंटल डिसऑर्डर आहे. म्हणजे यांना असा आजार आहे की जो चिंतेचा आहे किंवा ज्यांची चिंता अमर्याद झालेली आहे किंवा ज्यांची निराशा अमर्याद झालेली आहे, अशी पॉप्युलेशन. म्हणजे जनरल पॉप्युलेशनमध्ये 10% लोकांना हा प्रॉब्लेम आहे. तर जे सिव्हिअर स्वरूपाचे किंवा तीव्र स्वरूपाचे, मग असे जे मी म्हणालो की ज्याच्यामध्ये भास होतात, भ्रम होतात, असे जे आजार आहेत ते 1% लोकांच्या मध्ये असतात. म्हणजे 100रात एका माणसाला हा आजार असतो. आता दुसरा प्रश्न जो तुमचा होता तो सुसाईडशी संबंधित होता. सुसाईड हे किंवा आत्महत्या हे टिप ऑफ the iceberg आहे. एकतर की समाजामध्ये मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, त्यामुळे ह्या घटना वाढायला लागल्या. आणि दुसरं, सुसाईड हे लक्षण आहे, तो आजार नाही, कारण त्याच्या मागे अनेक कारणं असू शकतात. एक आहे टोकाची निराशा आली, सतत निराशेचा आजार आहे, त्याच्यातून एखादा सुसाईड करू शकतो. किंवा एखाद्याला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल नाही आहे, म्हणजे आपल्याला शाळेमध्ये गणित कसे सोडवायचे हे शिकवलं जातं, आपल्याला फिजिक्स किंवा विज्ञानातली गणितं सोडवायची कशी हे शिकवलं जातं, पण नातेसंबंधातले गुंते कसे सोडवायचे, नेहमीच्या जीवनामध्ये अडचणी कशा सोडवायच्या, ह्याच्यासाठी लागणारं जे स्किल आहे म्हणजे समस्या निवारण कौशल्य, आणि त्याच्यासाठी असतं डिसिजन मेकिंग स्किल म्हणजे निर्णय घेण्याचं कौशल्य. ही कौशल्य कमी पडल्यामुळे सुद्धा काही वेळा आजार नसताना सुद्धा माणूस एखाद्या घटनेमुळे सुसाईडकडे वळू शकतो. तिसरी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला भास होतात किंवा भ्रम होतात, जिथं आत्महत्या हे इंटेन्शन नसतं पण कुठेतरी भास होतो, उडी मार अशा प्रकारचा कमांड हॅल्युसिनेशन होतं आणि माणूस काही कृती करतो. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी ट्रीटमेंट मात्र वेगवेगळ्या आहेत. जर तुम्हाला चिंता असेल, निराशा असेल तर तुम्हाला चिंता निराशेवरती उपचार करावे लागतील. जर तुम्हाला तुमच्यामध्ये ही जी स्किल्स आहेत, म्हणजे मी म्हटलं तसं समस्या निवारण कौशल्य, निर्णय घेण्याचं कौशल्य ही तुमच्यामध्ये कमी असतील तर त्याचं प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता आहे. आणि जर तुम्हाला तुमच्यामध्ये हा आजार असेल की ज्याच्यामध्ये भास होतात, भ्रम होतात, तर त्याच्यासाठी सुद्धा औषधोपचार घेण्याची गरज आहे. पण मी जनरल असं म्हणेन की आपलं मानसिक आरोग्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही विचार केला तर तुम्ही शारीरिक आरोग्यासाठी सगळ्या गोष्टी करता, म्हणजे वेळेवर तुम्ही जेवण घेता, ते बॅलन्स असण्याचा प्रयत्न करता, समतोल आहार असावा याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, तुम्ही पुरेशी विश्रांती घेता, तुम्ही व्यायाम करता आणि तुम्ही शारीरिक आरोग्य तुमचं मेंटेन करता. पण तसं मानसिक आरोग्यासाठी आपण काही करत नाही. तर मला असं वाटतं की आपण ज्या जमान्यामध्ये आहोत, जिथं आपल्या मनापुढ्यातली आव्हानं वाढलेली आहेत, इथं आपल्याला जाणीवपूर्वक आपलं भावनिक आरोग्य राखायला पाहिजे आणि त्याच्यासाठी काही गोष्टी आपण केल्या पाहिजे. मला असं वाटतं की काही गोष्टी, सिंपल गोष्टी, म्हणजे व्यायामामध्ये आपण जर बघितलं तर ब्रिस्क वॉकिंग, म्हणजे तुम्ही अर्धा तास नियमित चाललात तर तुमच्या मेंदूमध्ये एन्डॉर्फिन नावाचा द्राव स्रवायला लागतो, जो हॅपीनेस हार्मोन आहे. त्यामुळे नियमितपणे एक 30 मिनिट्स वॉक करणं हे एक. दुसरं आहे मेडिटेशन सारखं टेक्निक आहे. मेडिटेशन किंवा ध्यान, ज्याच्यामध्ये आपण वर्तमान काळात राहायचं मनाला शिकवतो. तुम्ही कोणतं तरी आलंबन घेता, त्याच्यामध्ये ओंकारासारखा एखादा शब्द असेल किंवा एखादी प्रतिमा असेल आणि त्याच्यावरती तुम्ही तुमचं लक्ष पुन्हा पुन्हा फोकस करण्याचा प्रयत्न करता आणि तुम्ही भूतकाळात जाण्या किंवा भविष्यकाळात जाण्याच्या ऐवजी वर्तमान काळामध्ये राहता. हे साधारणपणे तुम्ही जर दिवसाला 10 ते 15 मिनिटं केलं तर त्याचा तुमच्या मानसिक आरोग्य राखण्यामध्ये उपयोग होतो. रिलॅक्सेशन, सिंपल शवासन. म्हणजे गमतीने लोक असं म्हणतात की योगासनातलं सगळ्यात सोपं आसन म्हणजे शवासन, पण मला असं वाटतं की ते सगळ्यात डिफिकल्ट आहे, कारण तुम्हाला तुमचं शरीर संपूर्णपणे सैल करायचं असतं आणि तुमच्या मनातले विचार सुद्धा तुम्हाला कमी कमी करत न्यायचे असतात. तिसरी गोष्ट मला महत्वाची वाटते की जे आपल्याला मनाला आपल्या खाद्य मिळतं त्याच्यावरती पण आपण सावध असलं पाहिजे. जसं आपण बाहेरचं काही गोष्टी खाऊ इच्छित नाही, तसं आपल्या मनाला मिळणारं खाद्य म्हणजे तुमच्या नेहमीच्या बातम्या असतील ज्या तावातावाने बोलल्या जातात आणि तुमच्यातले भावनिक उद्रेक होईल, तुम्ही संतापाल कसे, तुम्ही वैतागाल कसे, असं करण्याचा प्रयत्न केला जातो, ते टाळलं पाहिजे. किंवा बिग बॉस सारखे जे प्रोग्राम आहेत जिथं तुम्हाला हेल्दी इमोशन नाही दाखवल्या जात, विकृत इमोशनच तुमच्या पुढ्यात दाखवल्या जातात आणि त्याचा एक आनंद घेण्याचा तुम्हाला तुमच्यावरती संस्कार केला जातो. तर त्या बाबतीत आपण सावध असलं पाहिजे की ह्या गोष्टी आपल्याला टाळायला पाहिजे. किंवा सिरियलमध्ये आपण जर बघितलं तर आपल्या नात्यामध्ये आपण अशा प्रकारे काही कटकारस्थानं करत नसतो दिवसभर, पण त्याच्यामध्ये जे दाखवलं जातं त्याचा परिणाम कुठेतरी अनकॉन्शियसली आपल्या मनावर होत असतो, त्यामुळे हे टाळलं पाहिजे. आणि त्याच्याबरोबर हेल्दी काय करता येईल, तर तुमच्या मुलांबरोबर तुम्ही गप्पा मारा, त्यांच्याबरोबर तुम्ही खेळा, मुलांसाठी वेळ द्या, नातेवाईकांसाठी वेळ द्या. बऱ्याच वेळा आपण हा हेल्दी वेळ किंवा क्वालिटी वेळ देत नाही. म्हणजे तुम्ही कदाचित दिवसभर काम करत असाल, पण संध्याकाळी ज्यावेळी याल तेव्हा एकत्र बसून तुम्ही काही गप्पा करता आहात किंवा एकत्र बसून तुम्ही जेवता आहात. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की जिथं आपण भावनिक बंध जे नातेसंबंधातले आहेत ते मजबूत करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं मानसिक आरोग्यापुढ्यातलं जे आपलं सगळ्यात महत्वाचं आव्हान आहे ते म्हणजे एकटेपणा. म्हणजे आपण गर्दीत गेलेलो आहोत पण आपण एकटे आहोत. जग जवळ आलेलं आहे पण माणसं मात्र दूर गेलेली आहे. म्हणजे पूर्वी असं होतं की आपण बसमधून प्रवास करत असू तर आपण आपल्या शेजारी बाकड्यावर बसलेल्या माणसाशी आपण गप्पा करायचो, कुठे चाललाय, काय चाललाय, असं सगळं विचारायचो. पण आता आपण इतके आयसोलेटेड झालेलो आहोत की आपण मोबाईलच डोळ्यासमोर धरून बसतो आणि आपण लोकांशी म्हणजे जिवंत माणसांशी संपर्क करत नाही. तर हे एकटेपणाचं आव्हान जर आपण पेलू शकलो आणि ते टाळू शकलो तर मला असं वाटतं की आपलं मानसिक आरोग्य, भावनिक आरोग्य चांगलं होईल.